नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ महाराष्ट्र शासन यांच्यातर्फे आज मालवण तालुक्यातील गावागावातील सर्व जे बांधकाम कामगार आहेत, महिला आणि पुरुष, जी बांधकाम बांधकामाच्या कामामध्ये गवंडी काम, सेंटरिंग, सुतारकाम, वायरिंग, पेंटिंग अशा प्रकारची वेगवेगळी जोखमीची कामं जे करतात या महिला आणि पुरुषांना जवळजवळ तीस भांड्यांचा सेट आणि एक ट्रंक, त्या ट्रंकेमध्ये सुरक्षेची साधने म्हणजे जसे का हेल्मेट, त्याच्यानंतर safety belt, gumboot, safety jacket, त्याच्यानंतर जेवणासाठी डबा, त्याच्यानंतर पाण्याची बॉटल, थर्मास, तर असे वेगवेगळ्या प्रकारचं अनेक ट्रंक भरलेली आहेत. तर असे भांड्याचा सेट आणि ट्रंक अशा वस्तू ह्या बांधकाम कामगारांना भेटणार आहे. आपल्या मालवण तालुक्यातील गावागावातील सर्व महिला आणि पुरुष याचा लाभ घेऊन ज्यांचं बांधकाम नोंदणीचं कार्ड म्हणजे कामगार ओळखपत्र बनवावं लागतं, त्याची नूतन नूतनीकरण पावती, आधार कार्ड आणि हमीपत्र. तर एक कुटुंब असलं आणि त्याच्या समजा अनेक माणसं असली तर त्याच्यातील फक्त एकाच व्यक्तीला याचा लाभ घेऊ शकतो. कुटुंबातील एकाच व्यक्तीला हा वाटप म्हणजे गृहोपयोगी ज्या वस्तू आहेत त्याचा लाभ भेटणार आहे. त्याच्यानंतर अत्यावश्यक व सुरक्षा संचासाठी प्रत्येकी काय काय लागतं साहित्य त्याचं दिलेलं आहे. कामगार ओळखपत्र, नूतनीकरण पावती, आधार कार्ड याच्या दोन दोन झेरॉक्स आहेत. तर याचं सर्व जे संगणीकरणाचं काम आहे ते आतमध्ये चालू आहे. त्याच्यानंतर इतर जे सेवाभावी संस्थेचे जे स्वयंसेवक आहेत ते पण कामगारांना मदत करत आहेत, कागदपत्र वगैरे अपडेट करण्यासाठी किंवा ती योजनेचा लाभ घेण्यासाठी मदत करत आहेत. आणि महाराष्ट्र शासन कामगार कल्याण मंडळ महाराष्ट्र शासन यांचे सर्व कर्मचारी पण इथे संगणकात सर्व काम करत आहेत. डिजिटल जी नोंद करायची असते, कामगार कोणकोणत्या कामगारांनी लाभ घेतला, त्यांचे फोटो वगैरे जे काय असेल ते सर्व प्रकारची कामं ते कामगार करत. तर अशा तऱ्हेचा आता आपण व्हिडिओ करणार आहोत. चला तर मग आपण पाहूया आतमध्ये काय काय साहित्य वगैरे कामगार कोणकोणत्या प्रकारचा लाभ घेत आहेत. चला मित्रांनो, पाहू शकता या योजनेचा लाभ घेण्यासाठी भरपूर गर्दी उसळलेली आहे. मालवणातील आणि मालवण तालुक्यातील पूर्ण गावागावातून माणसं आलेली आहेत. पाहू शकता शिस्तबद्ध असे बसलेले आहेत सर्वजण. नमस्कार मित्रांनो, आज आपण भेट करणार आहोत ते बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ महाराष्ट्र शासनातर्फे आज त्यांना वेगवेगळ्या अनेक गृह उपयोगी वस्तू भेटणार आहेत. तर या संस्थेच्या मार्फत जे बांधकाम कामगार म्हणजे इमारत बांधकाम वगैरेची जोखमीची कामं करतात अशी महिला आणि पुरुष मालवण येथील मामा वरेरकर नाट्यमंदिर येथे आलेली आहेत. तर आपण त्यांचं थोडक्यात मनोगत जाणून घेऊया की महाराष्ट्र शासनाची ही योजना आहे त्याच्यात त्यांना काय काय वस्तू भेटल्या. प्रथम यांना विचारूया, आपण कुठून आलात ताई?
हां, शिरोड्यावरून आलो.
काय काय वस्तू भेटल्या तुम्हाला?
पेटी मिळाली आणि एक बॉक्स मिळाला.
हा पेटी म्हणजे मागे जो ट्रंक आहे तो पत्र्याचा. भांडी किती प्रकारची आहेत?
ती काय
कुकर, ग्लास, कढई,
कढई,
म्हणजे की तरी किती
पिंप आहे, ताट आहे, ग्लास आहे.
ताट आहेत, ग्लास, चमचे.
वीस पंचवीस भांडी आहेत.
होय.
होय.
बॅटरी टॉर्च पण आहे. या दादांना विचारूया. दादा, पुरुषांच्या उपयोगाचं काय आहे? आता आपण भांडी ऐकली म्हणजे ती किचनची आहेत, म्हणजे महिलांना उपयोगी येतील. पुरुषांना काय काय उपयोगी आहे?
ते बूट आहेत त्याच्यात, गमबूट आहे, जॅकेट आहे, चट आपली मच्छरदाना माशा माशांसाठी संरक्षणासाठी ती आहे.
बूट आहेत, गमबूट आहेत, जॅकेट आहे, टोपी आहे. हो, थर्मास आहे का चहा पिण्यासाठी?
थर्मास आहे हो.
हां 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 बरोबर. Thank you. मित्रांसमोर दिसत आहे ते भांड्याचे बॉक्स आहेत, घरगुती उपयोगाचे भांड्यांचे सेट आहे. आणि याचा लाभ घेण्यासाठी हे आपले बांधकाम कामगार सर्व बसलेले आहेत. काही ओळखीचे आहेत, हे आमच्या परिचयाचे आहेत, भोगावकर पळमातले आहेत, हे भोगावकर आहेत, ते कुंभारमाठचे आहेत. सर्वजण आलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. महिला पण आहे. ही गर्दी ना पाहू शकता मित्रांनो, किती गर्दी आहे ती. शिस्तबद्ध प पद्धतीत एकदम योजनेचा लाभ घेत आहे, पाहू शकता तुम्ही. मित्रांनो तुम्ही पाहू शकता, या योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्व अगदी अद्ययावत आणि संगणीकृत अशी प्रणाली इथे शासनाची वापरली जात आहे, जेणेकरून हा लाभापासून वंचित राहता कामा नये हा शासनाचा हेतू आहे. जास्तीत जास्त बांधकाम कामगारांना, महिला पुरुषांना या योजनेचा लाभ घेता आला पाहिजे, यासाठी इथे कर्मचारी कार्यरत आहेत. दादा, तुमचं नाव काय?
बापू जयवंत आंगणे.
बापू राणे, बापू आंगणे, आंगणेवाडी, आंगणेवाडीहून आलेले आहेत.
बापू जयवंत आंगणे. आंगणे.
त्यांनी हे बांधकाम कामगारांचं सेफ्टी हेल्मेट आणि जॅकेट घातलेलं आहे. तर या पण ताई आहे, ताई आता हेल्मेट घालणार आहे, पाहूया. तुम्हाला ट्रंक वगैरे भेटली?
हो, पेटी भेटली.
आणि भांड्यांची किती म्हणजे सेट, किती भांड्यांचा सेट भेटला?
नाही, भांडी लागणार त्याच्यासाठी लागणार.
भेट भेटणार आहेत भांडी. हां, ही जी ही लिस्ट आहे ना, ही लिस्ट आहे काय? चार ताटं, वाट्या आठ, पाण्याचे ग्लास चार, पातेलं झाकणासहित, मोठे चमचा एक, पाण्याचा जग एक, असे आहे. या पण ताईंना जॅकेट वगैरे भेटलेलं आहे बांधकाम कामगाराचं. कुठून आला दादा तुम्ही? कुठून आला? आंगणेवाडीवरून. तुम्ही? बेवस. तुम्ही? बेवस. लाभ भेटला तुम्हाला? ट्रंक वगैरे भेटली? किती भांड्याचा सेट भेटला?
हा मग खोलला नाही. तीस एक भांड्याचं आहे वाटतं. आणि ट्रंकमध्ये सर्व साहित्य आहे ना, हेल्मेट वगैरे, helmet, battery, thermos, tiffin box. का आता शेतीच्या कामात काहीतरी उपयोगी होईल आणि का कामावर पण उपयोगी होईल. आपण म्हणजे बांधकाम वगैरे करताय काय? तुम्ही काय करताय? गवंडी काम, सेंटरिंग, गवंडी काम. तुम्ही गवंडी काम, तुम्ही हां आर सी सी म्हणजे तुम्ही सेंटरिंग करताय. तर या दादांना पण बिवस अंगणवाडीवरून आलेल्यांना पण लाभ शासनाचा मिळालेला आहे इथे. म्हणा thank you. दादा व्यवस्थित बांधून घेत आहे. दादा कुठून आले तुम्ही? हां वळवणवरून आले तुम्ही. हा भांड्याचा सेट आहे ना? हां, भिजेल म्हणून बांधून घेत. किती भांडी भेटली बघून घेतली तुम्ही? बघितली नाही. तीस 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 एक भांडी आहेत वाटतं. आणि ट्रंक कुठे आहे तुमची? हो, ओके ओके. इकडे पण काही दादा आहेत. तुम्हाला सर्वांना भेटली काय भांडी वगैरे? ट्रंक ट्रंक आहे. कुठून आला तुम्ही? मसुरा. काय काम करताय? गवंडी काम, सेंटरिंग, मजुरी, हेल्पर.
मजूर काम करतो.
तुम्ही कुठून आला? मसुरे. तुम्ही हेल्पर, सेंटरिंग काम करताय.
सेंटरिंग काम करतो.
तुम्ही कुठून आला? मसुऱ्यावरनं. दादा तुम्ही कुठून आला? मसुरा. काय काम करताय? गवंडी काम. या दादांना विचार. मसुरा. तुम्ही काय करताय? गवंडी काम. तर मग मित्रांनो पाहू शकता तुम्ही, सर्व इमारत कामगार आहेत, महिला पुरुष आहेत. ते वेगवेगळ्याची प्रकारची कामं म्हणजे गवंडी काम, सेंटरिंग, त्याच्यानंतर काही जे आहे ते बिगारी कामगार म्हणजे हेल्पर आहेत. ती वेगवेगळ्या प्रकारची ही जी जोखमीची कामं आहेत ती करतायत. त्याच्यामुळे शासनाने एक योजना राबवली. त्या योजनेमार्फत त्यांना जवळजवळ तीस भांड्यांचा सेट आणि एक ट्रंक आहे. त्या ट्रंकेमध्ये त्यांना गंबूट, त्याच्यानंतर safety helmet, safety jacket, thermos, battery वगैरे सर्व साहित्य त्यांना भेटलेलं आहे. पाहू शकता अजून बरेच जे बांधकाम कामगार आहेत ते यापासून वंचित आहेत, रांगेत आहेत. आपण विचारूया. दादा तुम्ही काय करताय काम? काम काय करताय बांधकाम? हां, पेंटिंग करताय. पेंटर. आता नवीनच पेंटर भेटले आहे. हे ओळखीचे दादा आहेत, हे प्लंबिंग करताय, मला माहिती आहे. आणि ह्यांना मी ओळखतो, हे वायरिंग करतात. तर दादा तुम्ही काय करताय? हेल्पर. हे हेल्पर आहेत. तुम्ही काय करताय काम? हां, गवंडी काम करताय. कुठून आला? अजून बरेच इथे जे बांधकाम कामगार आहेत ते या योजनेचा लाभ घेण्यासाठी वेटिंग लिस्टमध्ये आहेत. दादा कुठून आला तुम्ही? कुठून आलात? मसुऱ्यावरून दादा आलेले आहेत. त्यांना पण भांड्याचा सेट दिलेला आहे. व्यवस्थितपणे गा गाडी टू व्हीलरवर बांधून घेतलेला आहे. मित्रांनो, कामगार कल्याण मंडळ महाराष्ट्र शासन यांच्या माध्यमातून जो भांड्यांचा तीस भांड्यांचा जो संच मिळाला होता, तर आपण त्याचा आता अनबॉक्सिंग पाहूया. पटापट.
कुकर आहे. कुकर आपण बघतोय. त्याच्यानंतर एक डबा आहे, पाण्याचा जग भेटलेला आहे, पद्धतशीरपणे पॅकिंग केलेलं आहे. पाण्याची टाकी पण आहे, कदाचित पाण्याच्या टाकीमध्ये इतर भांडी असतील असं वाटतंय.
ही परत आहे.
हम्म, परत आहे.
हे मोठं डाव.
हा डाऊल आहे, वाढ वाढण्यासाठी जेवण.
हे वाट्या.
वाटे आहेत, सहा वाटे आहेत. हम्म.
हा का हे टोप आहे.
टोप आहे. आता टोप पाहूया. टोपात टोप घालून असे तीन टोप आहेत. हम्म. छान आहे. आणि त्याच्यावरती झाकण पण आहे, तीन झाकणं आहेत वेगवेगळे. हम्म. मित्रांनो पाहू शकता, मसाले वेगवेगळ्या प्रकारचे ठेवण्यासाठी हा पण डबा आहे.
ही कढई.
डबा आहे, डब्यात डबे असतील वाटतं.
डबे डबे
हम्म. हम्म, डब्यात डबे घातलेले आहेत. हम्म, तीन डबे आहेत, पिठासाठी, तांदळासाठी आणि कडधान्यासाठी वगैरे असू शकतात.
हे डाऊल आहे.
हम्म, छोटे चमचे डाऊल आहेत.
ही ताटं आहेत चार.
ताटं आहे, चार ताटं आहेत, पाहू शकता तुम्ही.
एक ताट.
अशा प्रकारे या संचामध्ये तीस प्रकारची वेगवेगळी ही भांडी दिलेली आहेत. एक पाण्याची टाकी आहे, तीन धान्यसाठी चार ताटं आहेत, डावट चमचा डाऊल वगैरे आहे. त्याच्यानंतर पाण्याचा जग आहे, कुकर आहे, काईल आहे, त्याच्यानंतर हे वाटे आहे. तर अशा प्रकारे खरोखरच तीस भांड्यांचा एक संच, सुंदर अशी टाकी पण पाहूया. हेवी आहे टाकी, मजबूत आहे अगदी. तर चांगली अशी ही बांधकाम कामगारांना भेट दिलेली आहे. हे भोगावकर आहेत. इमारत जे रंगकाम असतं, घराचं रंगरंगोटी वगैरे करतात, ते इमारत बांधकामामध्ये त्यांचा हा रोल असतो पेंटिंग करण्याचा. त्याच्यामुळे त्यांच्या घरातील एका सदस्याला हे लाभ भेटलेला आहे भांड्या संच संचाचा. तर आता तुम्हाला या शासनाने ही ट्रंक दिलेली आहे, तर ही ट्रंक आपण आता खोलून बघणार आहोत. या ट्रंकमध्ये पाण्याची बॉटल आहे, त्याच्यानंतर टिफिन बॉक्स आहे, त्याच्यानंतर हे सेफ्टी हे आहे, रोप आहे जोखमीची कामं करताना. त्याच्यानंतर इथे एक टॉर्च आहे सोलरची, त्याच्यानंतर हेल्मेट आहे, पाहू शकता तुम्ही. याच्यात पाहूया काय आहे ते. याच्यात गमबूट आहे. त्याच्यानंतर जरा जवळ मच्छरदाणी वगैरे आहे, झोपण्याचं साहित्य आहे आणि एक बॅग पण आहे. तर सर्व उपयोगी असं साहित्य शासनाने दिलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. तर बांधकाम कामगारांना याचा खूप लाभ होणार आहे.
तर मित्रांनो, शासनाची ही चांगली योजना आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी मालवण तालुक्यातील वेगवेगळ्या गावातील महिला आणि पुरुष जे या जोखमीच्या बांधकाम काम कामगारांसाठी जोखमीची जी बांधकाम कामं करतात ते त्यांचा काहीतरी त्यांना उपयोग व्हावा यासाठी शासनाने ही ट्रंकमध्ये वेगवेगळे साहित्य दिलेले आहे. त्याच्यानंतर भांड्याचा पण सेट इथे देत आहेत.
बरोबर.
तर ही योजना खूपच आपल्या बांधकाम कामगारांना लाभदायक आहे.
चांगली आहे. लाभदायक, बरोबर.
तर या हा जो व्हिडिओ आपण संपूर्ण करून शासनाची जी काय माहिती आहे ती तुम्हाला सर्व पुरवलेली आहे. याची नोंदणी करायची असेल तर ओरोसला कामगार कल्याण मंडळातर्फे केली जात आहे. त्याची लिस्ट तुम्हाला भेटू शकते व्हॉट्सअपद्वारे. शासनाने या, याची जी लिस्ट आहे ती सर्वांना सोशल मीडियावर टाकलेली आहे. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला मित्रांनो आवडला, एक लाईक नक्की करा.